प्रेमसंबंधाचं नाटक करत एका निर्दयी प्रियकरानं आपल्या विधवा प्रेयसीची क्रूर हत्या केल्याची धक्कादायक घटना लाखनी तालुक्यातील मोगरा येथे उघडकीस आली आहे. खुशाल पडाळे वयवर्ष तीस या नराधमानं पुष्पा ज्ञानेश्वर बनकर हिचा गळा आवळून ठार केलाय. यानंतर थेट लाखनी पोलीस ठाण्यात हजर होत अपराधाची कबुली दिली. मृतक पुष्पा बनकर ही आपल्या दोन मुलांचा सांभाळ करण्यासाठी भाजीपाला विकत होती. तिच्या पतीनं सात वर्षापूर्वी आत्महत्या केली होती. त्यानंतर ती आणि आरोपी खुशाल पडोळे यांच्यात मागील अडीच वर्षापासून अनैतिक संबंध सुरू होते. एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पुष्पा आपल्या शेतात उन्हाळी धान पिकाची पाहणी करण्यासाठी गेली होती. तिथे आधीच दबा धरून बसलेल्या आरोपीनं तिच्याशी वाद घातलाय. वाद विकोपाला गेल्यानंतर संतापाच्या भरात आरोपीनं जवळच्या सागवानाच्या वाडीत नेऊन निर्दयीपणे गळा आवळून तिचा जीव घेतलाय. हत्या केल्यानंतर आरोपी खुशाल पडोळे यानं कोणतीही प्रतिकार न करता स्वतः पोलीस ठाण्यात हजर होत गुन्ह्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला आणि मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालय लाखनी येथे पाठवलाय. घटनेचं गांभीर्य ओळखून अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकाडे, उपविभागीय पोलीस अधिकारी आनंद चव्हाण, पोलीस निरीक्षक हृदय नारायण यादव आणि फॉरेन्सिक टीम तातडीनं घटनास्थळी दाखल झाली. मृतक महिलेच्या भावानं जनार्दन जानबा बनकर वय वर्ष अडतीस याने दिलेल्या फिर्यादीवरून लाखनी पोलिसांनी आरोपी विरुद्ध कलम एकशे तीन एक भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. शनिवारी आरोपीला प्रथम श्रेणी न्यायालयात हजर केले असता बावीस मार्च ते सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत पाच दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास लाखनी पोलीस निरीक्षक हृदय नारायण यादव करीत आहे. ही हत्या अचानक झालेली की आधीच कट रचून केली गेली? आरोपीनं स्वतः आत्मसमर्पण करून पोलिसांना गाफील ठेवण्याचा प्रयत्न केलाय का? या सगळ्या बाबींची कसून चौकशी सध्या होते आहे. ही घटना प्रेमाच्या नात्याला काळीमा फासणारी असून महिलांच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. Garja Maharashtra twenty four news करिता रश्मित रामटेक सोबत संदीप पठारे, भंडारा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.